नमस्कार, करंट अफेअर कॉर्नर्समध्ये आपण आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साठीच्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या घटना बघणार आहोत. पहिली महत्त्वाची न्यूज म्हणजे पॅरिस येथे तिसऱ्या कृत्रिम बुद्धिमत्ता समिटचे आयोजन करण्यात आले होते. पॅरिस येथे तिसऱ्या कृत्रिम बुद्धिमत्ता परिषदेचे आयोजन करण्यात आलेले होते. या आयो या समिटचे आयोजन ज्या दोन देशांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते ते दोन देश म्हणजे फ्रान्स आणि भारत. म्हणजे या समिटचे सह अध्यक्ष फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे होते. ही समिट जी आहे ती फ्रान्सला पॅरिस येथे आयोजित करण्यात आलेली होती. ही कृत्रिम बुद्धिमत्तेची होती, त्याच्यासाठी मी तुम्हाला लक्षात राहावं म्हणून ते एक कृत्रिम बुद्धिमत्तेची किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सची एक इमेज क्रिएट केलेली आहे. त्याच्यामध्ये हा आयफिल टॉवर आहे जो असतो पॅरिसला. सो तुम्हाला हे लक्षात राहावं याच्यासाठी मी हा पिक्चर इथे क्रिएट केलेला आहे. सो ए I image आहे पॅरिसची आणि तिथे ए आयचं इफेक्ट आहे. सो थर्ड जी कृत्रिम बुद्धिमत्तेची परिषद होती ती कुठे आयोजित होती तर पॅरिसला होती. साहजिकच भारताचे पंतप्रधान पॅरिसला गेलेले होते. इमॅन्युएल मॅक्रॉन यांना ते एक डोकरा कलाचा किंवा एक डोकरा आर्टवर्कची जो स्टॅच्यू आहे हे घेऊन गेले होते आणि त्यांनी त्यांना इमॅन्युएल मॅक्रॉन यांना ते गिफ्टमध्ये दिलेले आहे. म्हणजेच हा जो डोकरा कला किंवा डोकरा आर्टवर्क आहे हा देखील महत्त्वाचा ठरतो, कारण तुम्हाला मॅच the पेअर्समध्ये किंवा जोड्या जुळांमध्ये एका बाजूला हस्तकला आणि दुसऱ्या बाजूला राज्य दिलेली असतात, तर तुम्हाला ते मॅच करायचे असतं. तर त्याच्यामध्ये डोकरा आर्टवर्क हे छत्तीसगडमध्ये प्रामुख्याने बनवलं जातं आणि हे डोकरा आर्टवर्क जे आहे ते तांबा आणि पितळ वापरून बनवतात. तो हा एक प्राचीन धातू शिल्प, भारतीय धातू शिल्प प्रकार आहे, तो हेही तुम्ही लक्षात ठेवा. सो पॅरिस येथील कृत्रिम बुद्धिमत्तेच्या समिटच्या दृष्टीने हे दोन प्रश्न महत्त्वाचे ठरतात. पुढील महत्त्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्य वनसंरक्षण पदावर एम श्रीनिवा श्रीनिवास राव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कुणाची? तर एम श्रीनिवास राव यांची मुख्य वनसंरक्षण पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. तुम्हाला प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्र राज्याचे नवीन वनबल प्रमुख कोण? तर वनबल प्रमुख आणि मुख्य वनसंरक्षण हे दोघंही एकच आहे, तर ते आहेत एम श्रीनिवास राव. पुढची आपण बातमी बघूया. नामिबियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष सॅम नुजोमा यांचं निधन झालेले आहे. सॅम नुजोमा हे नाव खूप मोठं आहे. त्यांनी नामिबियाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये खूप मोठा वाटा उचललेला होता. त्यांना नामिबियाचे राष्ट्रपिता म्हटलं जातं आणि त्यांनी स्वापो म्हणजेच काय साऊथ वेस्ट आफ्रिका पीपल्स ऑर्गनायझेशनची स्थापना केली होती आणि नामिबियाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी लढा दिलेला होता. त्यांचं वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झालेलं आहे आणि नामिबियाला त्यांनी दक्षिण आफ्रिकेच्या राजवटीतून सुटका मिळवून देण्यासाठी महत्त्वाचा मोठा वाटा उचलला होता. आणि हे जे सॅम नुजोमा जे आहे ते एकोणावीसशे नव्वद ते दोन हजार पाच या पंधरा वर्षांसाठी ते नामिबियाचे राष्ट्राध्यक्ष होते. सो हे खूप महत्वाचं नाव आहे. तर सॅम नुजोमा आणि नामिबिया हेही तुम्ही लक्षात ठेवा की नामिबियाचे ते राष्ट्राध्यक्ष होते आणि त्यांचं नुकतंच निधन झालेलं. पुढील महत्वाची न्यूज म्हणजे क्लायमेट रिस्क इंडेक्स दोन हजार पंचवीस हा प्रसिद्ध झालेला आहे आणि हवामान बदलाच्या परिणामांचे आंतरराष्ट्रीय स्तरा स्तरांवर विश्लेषण करणारा हा जो अहवाल आहे हा जर्मन वॉच या संस्थेद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. क्लायमेट रिस्क रिस्क इंडेक्सनुसार याच्यात काय दिलेलं आहे तर एकोणावीसशे त्र्याण्णव ते दोन हजार बावीस या तीन दशकांच्या कालावधीत हवामानाशी संबंधित संबंधित घटनांमुळे सर्वाधिक प्रभावित झालेले देश आहेत त्यांची यांनी लिस्ट दिलेली आहे. तर याच्यामध्ये सर्वाधिक प्रभावित जो देश झालेला आहे तो आहे डोमिनिका, दुसरा आहे चीन आणि तिसरा आहे हॉन्डुरस. आणि याच्यामध्ये भारताचा क्रमांक सहावा आहे. भारताचा क्रमांक महत्त्वाचा ठरतो, त्याचप्रमाणे पहिला जो क्रमांक क्रमांक आहे डोमिनिका तो तेही नाव महत्त्वाचं ठरतं. भारताचा क्रमांक सहा आहे हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. पुढे इथे आपण इमेजमध्ये सगळी लिस्ट दिली आहे पण ती इतकी महत्त्वाची नाही. सगळ्यात महत्त्वाचं फर्स्ट आणि आपला भारताचा क्रमांक कितवा आहे तो सहा. म्हणजेच काय की हवामानामध्ये जे बदल झाले ते कुठल्या देशांना किती प्रमाणात इफेक्ट करून गेले त्याची ही लिस्ट आहे. याच्यामध्ये वेगवेगळे पॅरामीटर्स असतात, जसं की आर्थिक नुकसान किती झालेलं आहे किंवा आजार किती आले आहे त्याच्यामुळे किंवा वित्तहानी किंवा प्राणहानी किती झाली, हे मेजरमेंट पॅरामीटर्स त्यांनी वापरून हा इंडेक्स क्रिएट केलेला असतो. तर त्याच्यामध्ये भारताचा सहावा क्रमांक आहे. पुढची न्यूज म्हणजे हरियाणा सरकारने एक नवीन मोहीम चालू केलेली आहे. तर त्या मोहिमेचं किंवा योजनेचं नाव आहे हर खेत स्वस्थ खेत. या मोहिमेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना मृदा आरोग्य पत्रिका दिले जातात. म्हणजे काय तर हरियाणा शे हरियाणा सरकारचा उद्देश असा आहे की शेतकऱ्यांची जमीन किंवा जी मृदा आहे तिचं आरोग्य वा सुधरा सुधारावं आणि तेथील शेतकऱ्यांनी शाश्वत शेतीकडे वळावं. या मोहिमेअंतर्गत हरियाणा सरकार सर्व शेतकऱ्यांना मृदा मृदा आरोग्य पत्रिका देणार आहे. त्याला सॉइल हेल्थ कार्ड म्हणतात. आणि प्रत्येक एकरी शेतीमधून मातीचे नमुने घेतले जातील आणि त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीची गुणवत्ता समजून घेता येईल व शेतकरी योग्य खत व शेती पद्धतींचा वापर करून मृदेचे आरोग्य जे आहे ते शाश्वत बनवतील.
याच्यानंतर पुढची बातमी जी आहे ती आहे इंडियन स्नूकर चॅम्पियनशिपची. इंडियन स्नूकर चॅम्पियनशिपची ही बातमी आहे आणि स्नूकर म्हटलं की आपल्याला नक्कीच माहिती आहे भारताचं भारताचं एक मोठं नाव आहे त्याच्यामध्ये, ते आहे पंकज अडवाणी. आता ही राष्ट्रीय स्पर्धा होती आणि या स्पर्धेमध्ये साहजिकच पुन्हा एकदा पंकज अड अडवाणी विजयी झालेला आहे आणि पंकज अडवाणीचं हे छत्तीसवं राष्ट्रीय स्नूकर टायटल होतं, छत्तीसवं राष्ट्रीय स्नूकर होतं हे त्याचं. आणि याचा अंतिम सामना जो आहे तो ब्रिजेश दमानी यांच्यासोबत झालेला होता. आणि ही जी स्पर्धा असते ह्या स्पर्धेच्या बेसिसवरच आशियाई स्नूकर स्पर्धा आणि जागतिक स्नूकर स्पर्धेसाठी निवड केली जाते. तर आता साहजिक पंकज अडवाणी भारतातर्फे या जागतिक स्नूकर चॅम्पियनशिपसाठी आणि आशियाई चॅम्पियनशिपसाठी सहभाग नोंदवेल. Current affair corners. Thank you.